मैत्रिणीच आपण बनवलेली आहे नानकटाई आणि इतकी सुंदर झाली आहे, क्रिस्पी सुंदर, इतकी फुललेली आहे ना की खूप छान. तुम्ही बेकरीमधील हा दृश्य पाहत आहात. मी बेकरीमधील तुम्हाला डायरेक्ट ते पत्र्यावरती टाकलेली बिस्किटं दाखवते, कसे उमलले आहेत आणि खूप छान डिझाईन आली आहे खरं तर, आणि टेस्टी पण झालेले आहेत. चला तर मग संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज नानकटचं प्रमाण, बिस्किटं कशी बनवायची, कशी बेकरीमध्ये भाजून घ्यायची, सगळे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मात्र सेव्ह करून ठेवा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा, गृहिणीपर्यंत. चला आपण बिस्किटे भरूयात आणि प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया आणि प्रमाण परफेक्टपणे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार सर्वांचं, गावरान खमंगपणा या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नानकटाई कशी बनवायची. अगदी घरच्या घरी बनवू शकता तुम्ही, परंतु आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आपण बेकरीतून बनवून आणणार आहोत. हे पहा, दोन किलो मैदा आहे. दोन किलो मैदा आपण स्वच्छ छान असं चाळून घेणार आहोत आणि दोन किलो पिठी साखर ऑलरेडी मी फोडून तुम्हाला दाखवण्याच्या आधीच मी चाळून घेतलेली आहे. छान अशी हे होते, जरा स्पंजी होते म्हणून चाळून घ्यायची, कधीही डायरेक्ट घ्यायची नाही, कारण याच्यामध्ये गाठी असतात, थोडेसे खडे वगैरे जाडसर निघतात आणि ते हाताला चरचर होतात. आता हा मैदा आपण छान चाळून घेणार आहोत. त्यामध्येच बारीक रवा, अतिशय बारीक रवा असतो सगळ्यात, तो दोन वाट्या टाकणार आहोत, कारण दोन किलो नानकटाई आहे. आणि त्यामध्ये आपलं हे सम्राटचं जे बेसन पीठ आहे, एकदम छोटंसं आपण ही एवढा बाऊल एवढा बाऊल आपण काय करणार आहोत, बेसन पीठ टाकणार आहोत. का तर बेसन पिठामुळे हलकासा येलो कलर छान येतो म्हणून. आणि ही बारीक रवा यासाठी टाकायचा की या रव्यामुळे काय होतं, आतमध्ये टाळ्याला चिकटत नाही नानकटाई खाताना आणि जरा क्रिस्पी आणि छान लागते. तर चला आता आपण सुरुवातीला सुरुवात करणार आहोत. तर आधी सर्वात आधी आपण मैदा चाळून घेऊया छान. यासाठी आता मी शा सामग्री सांगणार आहे, साहित्य तुम्हाला काय काय लागतं ते हे सगळं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सुद्धा देणार आहे, तुम्ही तिथेही पाहू शकता. तर मी दोन किलोचं बनवते, जर तुम्ही एक किलो बनवणार असाल तर एक किलोसाठी एक मैदा आणि एक किलो साखर आणि पाऊण किलो म्हणजे सातशे ते साडेसातशे ग्राम तूप लागणार आहे. त्यासाठी तुम्ही वनस्पती तूप वापरू शकता किंवा तूप वापरू शकता, परंतु तेल वापरता येणार नाही आहे, तेल वापरू नका कोणीही. तर चला आपण स्टेप बाय स्टेप सगळं मी काही ट्रिक्स सांगणार आहे आणि काही आयडियाही देणार आहे. नानकटाई खूप छान खुसखुशीत तोंडात विरघळणारी घरच्या घरी कशी करावी यासाठी खूप सारे बेसिक टिप्स मी चालू चालूमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्ट पण नक्की पहा, स्किप करू नका. मैदा हा हलका होतो हा चाळल्याने एकदम, त्यामुळे नेहमी चाळून घ्यायचा, कितीही स्वच्छ असेल तरी आपण चाळूनच घ्यायचा आहे. हा एक किलो, खरं तर दिवाळीच्या सगळ्या पदार्थामध्ये बनवायचा म्हटलं तर हा सर्वात सोपा पदार्थ आहे. हा घरी जर एक किलो नानकटाई असते तर मी घरच्या घरी तुम्हाला तव्यावरती गॅसवरती कशी बनवायची हे सोप्या पद्धतीने सांगितलं असतं, परंतु आपलं हे प्रमाण जास्त आहे आणि मग वेळ जाणार आहे म्हणून मी तुम्हाला आता घरी बनवून दाखवणार नाही, कारण दिवाळीची थोडी गडबड आहे, बेकरीमध्ये झटपट होऊन जातं मोठ्या प्रमाणावर असेल तेव्हा. हा झाला आपला दोन किलो मैदा. याचं एक रेशो लक्षात ठेवा, जेवढा मैदा असेल तेवढीच पिठी साखर घ्यायची आहे. यामध्ये आपण एक वाटी रवाही घेणार आहोत, बारीक रवा मी तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे दोन वाट्या घेणार आहोत, कारण दोन किलो आहे म्हणून.
हा, ही एक वाटी पहा, तुमच्या समोरच मेजरमेंट घेत आहे तुम्हाला समजण्यासाठी, कारण बऱ्याच अशा ताई असतात की त्यांचा अंदाज थोडासा चुकतो, नानकटाई बिघडते. आणि हां, अजून एक महत्त्वाची टिप्स, यामध्ये पाण्याचा एकही थेंब आपल्याला टाकायचा नाही आहे. पाणी टाकलं तर नानकटाई बिघडली. हे पहा, आता आपला रवाही चाळून झालेला आहे. आता आपण एक बाऊल बेसन पीठ घेणार आहोत. तुम्ही कुठलंही घरचं असेल तरी चालेल, घरी दळलेलं असेल किंवा विकतचं असेल तो, परंतु माझ्याकडे सम्राटचं बेसन पीठ एक होतं थोडंसं. हे पहा, एक वाटी बरोबर भरलेलं आहे. आता मी एवढं सगळं याच्यामध्ये चाळून घेणार आहोत. बेसन पिठामुळे हलकासा छान रंग येतो आणि बारीक रवा जो असतो, सगळ्यात बारीक रवा, जाडा रवा टाकू नका, ही महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही म्हणाल तुमच्या पद्धतीने केलं आणि काहीतरी हे झालं, कारण काय होतं बारीक रव्यामुळे ना टाळ्याला खाताना नानकटाई चिकटत नाही आणि मस्त तोंडामध्ये टाकतानाच विरघळते, म्हणून बारीक रवा टाकून घ्यायचा. चला आता आपण सुरुवात करूयात. यामध्ये हे सगळे मिश्रण आता काय करणार आहोत आपण, एकत्र हे जिन्नस करून घेणार आहोत. पिठी साखरसुद्धा आता माझ्याकडे मोठ्या प्रकारची घमेली नाही आहे, तुम्ही मोठ्या बाउलमध्ये सगळं घेतलं किंवा आपल्याकडे मोठी घमेली असते यामध्ये सगळं मिश्रण एकत्र केलं तरी चालतं. यामध्ये मीठ वगैरे आपण काही टाकत नाही, हा गोडाचा पदार्थ आहे. यामध्ये अजून एक तुम्ही करू शकता, जेव्हा नानकटाई आपली तयार होते त्यावेळेस तुम्ही याच्या वरतून टाकण्यासाठी ड्रायफ्रूटचे तुकडे किंवा बेदाणे, चारोळी हे जे असतं ना ते तुम्ही वरतून लावू शकता. परंतु आपली एवढ्या मोठ्या नानकटाईला वेळ फार जातो आणि म्हणून मी लावत नाही खरं तर, पण तुम्ही लावू शकता. घरच्या घरी आपली छोटीशी मुलांसाठी बनवायची आहे अर्धा किलो एक किलो, तर छान प्रकारे करू शकता. एक किलोसाठी सुद्धा हेच सामग्री आणि हेच प्रमाण तुम्हाला वापरायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व देणार आहे. आणि आपल्या चॅनलवरती गावरान खमंगपणा या चॅनलवरती खूप सारे पदार्थ मी ऑलरेडी टाकलेले आहे, दिवाळी स्पेशल फराळ, तर तुम्ही तो पाहू शकता. तुम्ही ह्या याच पद्धतीने नानकटाई करून पहा आणि मग मला सांगा तुमची कशी झाली आहे. आता आपण ही पिठी साखर, मैदा हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेणार आहोत. आणि यामध्ये ना तुम्ही तूप किंवा वनस्पती तूप जे आहे ते हलकंसं गरम करून घ्या. थंड टाकलं तर थोडा वेळ लागेल, बाकी नाही काही. मी सुद्धा थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्हाला दाखवते. आता हे पीठ मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे खरं तर. इथे पिठी साखर आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित, म्हणजे काय होईल, एक संदपणा राहील पिठामध्ये आणि पीठ हे हलकं होईल. पहा आपलं सगळं छान असं हे आता मिश्रण एकत्रित झालेलं आहे. आता आपण काय करणार, सर्वात सोपा पदार्थ आहे दिवाळीचा हा बनवायला, फक्त थोडंसं याला गोल बनवायला वेळ लागतो. तर चला आता हे मी कोमट करून घेतलेलं आहे, हे आपण यामध्ये टाकूयात. हे पहा, या पद्धतीने तुम्ही काय करणार आहात, थोडं थोडं करून मिक्स करून घेणार आहात. मी जरा अर्ध पीठ बाजूला काढून घेते म्हणजे समजेल तुम्हाला, कारण गमेलीमध्ये जरा स्पेस कमी होतोय.
हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. सगळं एकदाच तूप टाकायचं नाही, कारण काय होतं त्याने हाताला हे होतं, लगेच लिक्विड टाईप होतं, ते कळत नाही आपल्याला. मस्त एकजीव करून घ्या अशा पद्धतीने आणि लगेचच गोळे तयार करून घ्यायचे, वेळ घालवायचा नाही. आणि जर बेकरीत जाणार असाल तर सगळे गोळे एकावर एक डब्यात छान ठेवून घ्या, सेट करा आणि तो डबा घेऊन बेकरीमध्ये जाऊन पत्रा घ्या, त्यावरती व्यवस्थित क्लीन करा तो पत्रा स्वच्छ आणि त्यावरती तुम्ही ठेवून द्या. आता इथे बेकरीमध्ये किती घेतात माहीत नाही मला, किती पत्रा घेतात, परंतु एक किलो नानकटचे बिस्किट असेल तर मी बऱ्याच वेळा घरीच बनवते. मी तुम्हाला घरी जर बनवायचे असेल, तुम्हाला घरच्या घरी नानकटाई कशी करावी हे जर व्हिडिओ हवा असेल तर नेक्स्ट टाईम तुम्हाला मी एक किलोच्या नानकटाई घरच्या घरी बनवून दाखवेल. बेकरीत जाण्याची आवश्यकता नाही, घरी आपण स्वच्छ छान करतो, त्यामुळं खाण्याला बिंदास असतं. घरी गव्हाच्या पिठापासून बनवलेली नानकटाई हेल्दी आणि घरच्या घरी, तर मी तीही तुम्हाला हाही व्हिडिओ दाखवेल. परंतु सध्या थोडीशी मोठ्या प्रमाणावर होती म्हणून हा मैद्याच्या बनवलेली आहे. तुम्ही मला कमेंट्समध्ये जर सांगितलं तर मी तोही प्रकार करून दाखवेल. असं त्याला थोडासा वेळ लागतो फेटून घ्यायला, परंतु असं एकजीव छान करून घ्या तुम्ही. हे पहा असं होतंय हळूहळू. असं तुम्ही हातावर करून पहा, जेव्हा गोळा बनायला लागला तर समजून जा की आपलं आता मिश्रण झालेलं आहे. अजून होत नाही आहे, म्हणजे याच्यामध्ये थोडंसं लागणार आहे अजून ते.
ते काय कपडे आहेत का रे? हा.
नाही.
पहा, मी असं हळूहळू मिक्स करून झालेलं आहे जवळजवळ आपलं. आता हेच मिश्रण जर तुम्ही असं घेतलं आणि असं हातावरती आता चोळून जर घेतलं तर पहा, चोळून त्याचा लगदा बनत आहे आणि गोल अशी मूठ बनायला सुरुवात झालेली आहे. अशा होईपर्यंतच फक्त त्यामध्ये तूप किंवा डालडा तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे हे पहा, चोळलं ना की ते थोडंसं होत बनतोय. म्हणजे या आकाराचे तुम्ही साधारणतः तुम्ही आकार कुठलाही देऊ शकता. आता बेकरीमध्ये जर बघितलं ना तर सगळं पीठ असं स्क्वेअरमध्ये थापतात आणि स्क्वेअर चाकूने कट करून बरोबर स्क्वेअर बनतात. पण मी काय करणार आहे, हा पहा, आता माझा हात पिठाचा आहे, अजून मी क्लीन केलेलं नाही आहे. एक अशा आकाराचं एक बनवून घेणार आहोत. हे तुम्हाला दिसते सर्वांना. आणि काय करणार आहोत आपण, हे अशाच एकाच टाईपचे सगळे बिस्किटं करून डब्यामध्ये भरून मग आपण बेकरीत जाणार आहोत. तर चला तर आता फटाफट बनवून घेऊयात, कारण आता ह्या घमेलीमध्ये मला एवढं पीठ बसलं, एवढं पीठ अजून बाकी आहे, हे सगळं बसलेलं नाही आहे. हे पीठ मी हे संपल्यानंतर मळून घेणार आहे. तुम्हीसुद्धा एकसाथ घेतलं तरी चालेल, हरकत नाही, परंतु मी आता हे आधी बनवून घेते आणि माझा हात खराब आहे तर क्लीन करून पटापट बनवून घेते. बनवून दाखवते मी तुम्हाला कसे झालेत ते. लागलीच हे पण पीठ लगेच मळून घेते, कारण नंतर वेळ मिळणार नाही आपल्याला, तर लगेच बेकरीत जायची घाई होणार आहे. हे पण आपण छान असं मिश्रण करून घेऊयात, कारण हात एकदाच खराब करणार ना, डबल डबल होण्यापेक्षा मग आपण काय करणार आहोत, पटापट हेही करून घेणार आहोत. हे थोडंच आहे, त्यामध्ये स्पेस मला भेटलाच नाही, त्यामुळे आपण वेगळं काढून घेतलं पीठ. बाकी त्यातलं सारण काढलेलं आहे, वेगळं काही नाही आहे. एक किलोसाठी तुम्ही आरामात करू शकता. एक किलोसाठी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला ऑलरेडी मी चॅनलमध्ये सांगितलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, तेही तुम्ही जाऊन चेक करू शकता. एक किलो मैदा, एक किलो पिठी साखर आणि त्यासाठी सातशे ग्राम तूप एवढं याला सामग्री लागणार आहे. आणि बारीक छोटीशी वाटी, एक वाटी रवा आणि त्याहीपेक्षा कमी बेसन पीठ. बेसन पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू, परंतु टाकलं तर छान टेस्ट पण येते आणि कलर पण त्याला छान उतरतो बेसन पिठामुळे, म्हणून आपण बेसन पीठ टाकतो. पहा चला, हेही पीठ आपलं तयार झालेलं आहे. पहा असा लगदा बनतोय म्हणजे छान झालेलं आहे. आता हे बनवताना ना काय करावं लागेल, हातावरती आपलं थोडं चोळून घ्यावं लागेल, म्हणजे काय होतं तर पटकन गोळा तयार होतो आणि गोळा बनवता येतो. हे पहा अशा पद्धतीने. आता मध्यम ते छोट्या आकाराचे तुम्हाला हवे तसे तुम्ही स्क्वेअरमध्ये करू शकता, गोलमध्ये करू शकता, ओव्हल शेप याला पाहिजे तो शेप आपण देऊ शकतो. किंवा तुमच्याकडे जर ते शेपचं भांडं असेल ना तर आपल्या चपातीसारखा आकार देऊन त्या भांड्याने छोटे छोटे कट काढूनही करतात बरेच जण, परंतु आपण हेच आपल्याला सोपं पडेल हाताने करून. चला आता आपण गोल बनवायला, सर्कल बनवायला सुरुवात करूया आणि पटापट पटापट आपण डब्यामध्येच ठेवून घेऊया, कारण आता कुठेही टाकून आपला फायदा नाही.
डायरेक्ट डब्यामध्ये ठेवूया, कारण हा आपण दहा किलोचा जो डबा आहे तोच आपण बेकरीमध्ये सुद्धा घेऊन जाणार आहोत. हा पेपर घ्या पलीकडे. हे एवढ्या आकाराचे खूप सफिशियंट आहेत, खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही. याहीपेक्षा तुम्ही छोटे बनवू शकता, परंतु छोट्याला वेळ लागेल आणि दुसरी गोष्ट हे फुलतात. याचा आकार आता परत मोठा होणार आहे कारण हे फुलणार आहेत. भाजल्यानंतर यांचा आकार मोठा होतो.
असे केलं तर
हे पहा, या डब्याच्या तळाला तुम्ही पाहू शकता साधारणतः अशा प्रकारे आपण बिस्किटं ठेवलेली आहेत. आणि आता हा डबा पूर्ण फुल भरून आपण घेऊन असंच बेकरीमध्ये जाणार आहोत, म्हणजे पटापट होऊन जाईल. चला म्हणजे मी काय करते, फटाफट फटाफट आता बनवून घेते आणि तुम्हाला मी दाखवणार आहे की बेकरीमध्ये सुद्धा आपण बिस्किट कसे लावणार आहोत हे इथपर्यंत सगळं दाखवणार आहे. आणि साधारणतः दोन किलो मैद्याची नानकट बिस्किट किती होतात हेही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळणारच आहे. तर गावरान खमंगपणा या चॅनलवरती असेच नवनवीन रेसिपी आणि असेच दिवाळी स्पेशल फराळ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर मात्र जरूर करा.
काही नाही म्हणून.
हे प साधारणतः आपला अर्धा डबा आता झालेला आहे, अजून एवढं पीठ बाकी आहे आणि असा पसारा होत आहे. मैत्रिणी तुम्ही पाहू शकता हा दहा किलोचा डबा आपला पूर्ण भरलेला आहे. अशा आकाराचे आपण सगळी बिस्किटं करून घेतलेली आहेत आणि आपण हे दोन डबे घेऊन आता चाललेलो आहेत बेकरीमध्ये. तर तुम्हाला बेकरीमध्ये गेल्यावर दाखवेल की तिथे कशी अवस्था आहे आणि आपण कसे बनवणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत बेकरीमध्ये. हे तुम्ही पाहू शकताय मी चार पत्रे एकूण घेतलेले आहेत, कारण की आपले दोन किलोपेक्षा जास्त बिस्किट होणार आहेत. तर तुम्ही बेकरीमधील दृश्य पाहू शकता, त्यांची वर्कर लोकं कामं करतात आणि बेकरीमध्ये इलेक्ट्रिक वरती भाजून घेतात. ही कोळशाची शेगडी नाही आहे. तर या ठिकाणी पहा आपण पत्रे घेतलेत, क्लीन केलेले आहेत, साफ क्लीन केलेले करून घेतलेत आणि आपण लगेचच डब्यातील बिस्किटे त्यामध्ये ठेवून ठेवले. ठेवल्यानंतर आपले चार पत्रे भरलेले आहेत. भरल्यानंतर हे पहा लावलेली सिस्टीम मी तुम्हाला दाखवते की अशाप्रमाणे आपले एक एक रकाड्यामध्ये आपली चार चार टाकलेत. ऑलरेडी इथं भाजलेली बिस्किट यांच्या रकाड्यामध्ये आहेत.
तर मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे बेक झालेले आहेत. तुम्ही पहा, सगळ्यांनी काहींनी ड्रायफ्रूट लावलेत, काहींनी चारोळी वगैरे लावलेली आहे, परंतु सुंदर असे भाजलेले आहेत. काही कोकोपीट वगैरे टाकतात, तर अशा प्रकारे बेकरीमध्ये भाजलेले आहेत. चला तर मग म्हटलं आता चला, सिटी लाईट बेकरी माझ्या घरापासून जवळ आहे, इथे मी आली होती. चला तर मग आपण थोडंसं बाहेर जाऊन म्हटलं आता आलो ते बिस्किट ला करायला टाकलेले आहे, तर थोडा वेळ होता, म्हटलं मार्केटमध्ये जाऊया, छोटी मोठी काही कामं उद्याच्या पूजेसाठी, लक्ष्मीपूजनासाठी फुलं वगैरे छोटी मोठी कामं जरा काही विसरली होती त्या वस्तू घेतल्यात. आणि आता आपण चाललो आहोत घरी. तर अजून काही वस्तू राहिल्या होत्या, म्हटलं तर आता वेळ आहेच, बेकरीमध्ये बिस्किट पण टाकलेले आहेत, ते बनतात आहे, त्यांना थोडासा वेळ लागतो, पंचेचाळीस मिनिट ते एक तासापर्यंत बेकरीत वेळ लागतो. मग एक तास घरी कशाला जायचं, तर म्हटलं छोटी मोठी आपली कामं असतील तर ती करूनच जाऊयात. तुम्ही पाहू शकता लक्ष्मीचे किती सुंदर स्टिकर आलेले आहेत मार्केटमध्ये, रांगोळी, फुलं, अगदी मार्केट दुमदुमलं आहे. चला एक तास झालेला आहे, बेकरीमध्ये आलो तर आपले बिस्किट मात्र तयारच आहेत. पहा किती छान फुललेले आहेत. आपले चारही पत्रे मी बाजूला घेतली, डब्यामध्ये भरले आणि आता घरीसुद्धा आलेले आहे.
एकंदरीत आपले दोन डबे भरलेले आहेत, एक मोठा आणि एक छोटा, असे दोन डबे फुल झालेले आहेत.
तुम्ही पाहू शकता आपले दोनही डबे अतिशय फुल असे भरलेले आहेत.
तुम्ही पाहू शकता अतिशय छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि खूप सुंदर दिसत आहे.
खरं तर जागा नव्हती, थोडेसे मी जरा हलवूनच ब-, गच्च बसवलेत, कारण की बिस्किट खूप फुलले आणि छान झालेले आहेत.
उमलले आहेत सगळे खरं तर.
अशा प्रकारे झालेली आपली हंड्रेड पर्सेंट सक्सेस नानकटाई. तर तुम्ही अशा प्रकारे नानकटाई बनवण्यासाठी गावरान खमंगपणा या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. घरी आले, संध्याकाळची वेळ झाली, लाईटिंग वगैरे लावलेली आहे, दिवाबत्ती केली, रांगोळी केली, बाहेर दारासमोर रांगोळी छान काढली, देवपूजा झाली आणि आता म्हटलं चहा करूया. रांगोळी कशी वाटली मला नक्की सांगा, कमेंट्स करा, लाईक सबस्क्राईब शेअर करा. तर हा आहे दिवाळीचा आपला छोटासा आजचा ब्लॉग आणि आज होती नरक चतुर्थी, दारासमोर दिवे लावले. खरं तर रांगोळी हा दिव्यांचा सण आहे, तर मला दारासमोर रांगोळी काढायला फार आवडतं. कशी वाटली रांगोळी मला नक्की सांगा. आणि म्हटलं चला आता गरमागरम जरा चहा पिऊया, थकलो होतो तर मस्त दोन कप चहा बनवला आणि खिडकीमध्ये बसून छानपैकी आता मी चहा पिते.
एक निवांत संध्याकाळ आणि अशी छान अशी दिवा दिवाळीची तयारी आणि दोन कप चहा.
चला तर मग बाय, सी यू, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीज आहेत. उद्या आहे लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनचा ब्लॉग लवकरच येईल.
या सर्वांनी चहा प्यायला.